क्रमांक दोनशे अडुसष्ट, पान क्रमांक दोनशे नऊ. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका हा पैठणीसाठी प्रसिद्ध तालुका आहे. पैठणी त पैठणी तयार करण्यास विणकरांना, कामगारांना केंद्र शासनाकडून दर वर्षाला गणपती उत्सव भत्ता म्हणून पुरुषाला दहा हजार रुपये, महिलांना पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात येत आहे. परंतु हे अनुदान तत्पुरुष स्वरूपाचं असून केंद्र सरकार ज्या पद्धतीने विणकर विणकर कामगारांना अनुदान देते, त्याच अनुसरून राज्य शासनाने सुद्धा या विणकरांना, कामगारांना गणपती उत्सव भत्ता म्हणून अनुदान सुरू करण्यात यावे अशी माझी मागणी आहे. धन्यवाद सभापती महोदय.
Thank you.
बाब क्रमांक पंचावन्न, पान क्रमांक सदोतीस. राज्यातील बहुतेक खाजगी शाळांना ग्रंथपालांची दुरवस्था झाली असून ग्रंथ ग्रंथपालाकडे नकाशे, पुस्तके व नवीन पुस्तके उपलब्ध न होणाऱ्या अशा अनेक कारणामुळे विद्यार्थी वाचन संस्कृती, शिक्षण व इतर माहिती मिळण्यापासून वंचित राहत आहेत. सर्व शासना शासनाकडून खाजगी शाळेतील ग्रंथपालांकरता अनुदानाची तरतूद करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.